नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या डेअरी फार्मवरच व्हिडिओ आहे, Jay Malhar dairy farm Panvel. दोन रेड्या विक्रीसाठी येतात. ही एक पहिल्या वेतात वेलेली आहे, दुसऱ्यांदा आता गाभण आहे. 4.5 महिन्याची गाभण आहे, 6 लिटरच्या आसपास दूध आहे. पहिल्या वेतात 12 किलोपर्यंत दूध दिलेलं आहे. ही 6 दात आहे, बघू शकता तुम्ही. सड वगैरे व्यवस्थित आहेत, लांबी वगैरे आणि ब्रिडिंग क्वालिटीची चांगली आहे. पहिल्या वेतात चांगलं दूध आहे. सड वगैरे तुम्ही बघू शकता, व्यवस्थित अंतर वगैरे आहे. मिल्क वेन वगैरे धार पण चांगली आहे. चेहरा वगैरे पण बघू शकता मित्रांनो, मुराची साईज काय असते ते. सर पुट्टा वगैरे पण लांब आहे एकदम, बघू शकता. आणि शांत स्वभावाची, सगळ्यात महत्त्वाचं. चौकाची साईज वगैरे फुल हाईटची रेडी आहे. सिंग वगैरे व्यवस्थित आहे, चेहरा वगैरे एकदम व्यवस्थित आहे, बघू शकता तुम्ही. या साईडने पण कासाचं स्ट्रक्चर वगैरे बघा, फिट कासाची आहे आणि लॉंग पिरियडमध्ये दूध दिली, पहिलं दूध दिलेलं आहे पहिल्या वेतात असून पण. हट हट, आता ड्रा अजून 1-2 महिने दूध देईल थोडं थोडं. बघू शकता तुम्ही, उंची वगैरे चांगली आहे रेडीची, फुल साईजची आहे. पहिल्या वेतातल्या मानाने चांगली हाईट आहे. आणि ही दुसरी रेडी आहे. <laughs> नमस्कार, हिचं दुधाची धार वगैरे पण दाखवतो तुम्हाला, दूध किती आहे काय आहे, धार बघू शकता. चालू होगा, उतरे गए ना, जरा आगे हो जाना, इतना काय डर रहा है. धार दिखा दे, वो हाथ से दिखा दे, वो हाथ से. त्याला पण दाखव, वो बाजू चार वाचल की दिखा धार. धार खूप चांगली आहे मित्र म्हशीची. पहिल्या वेतातली रेडी आहे, 4.5 महिन्याची गाभण आहे. धार ज्या म्हशी चांगली तीच म्हैस चांगलं दूध देते. ये पीछे का दिखा दे. खुराक जरी नाही खाल्लं आणि चारा जरी <clears throat> खुराक नाही खाल्लं, वासरू पण नाही तिला, पण व्यवस्थित उभं राहते, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. बघू शकता तुम्ही, 3-3 लिटर दूध देते, 6 लिटर दोन टायमाचं व्यवस्थित दूध देते. आणि एवढ्या दिवस गाभण राहून दूध देते म्हणजे ते चांगल्या लाईनची आहे हे सिद्ध झालेलं आहे. पाठीमागं गेलं तर जरा गर्दी आहे म्हणून दूध काढायला वगैरे लाथाडी नाही, मारकी नाही, काय नाही, गरीब आहे एकदम, शांत स्वभावाची आहे. तर ही म्हैस विक्रीसाठी मित्र, हिचा आधी पण व्हिडिओ आणि धाराचा एक अंदाज येण्यासाठी, धार वगैरे आणि म्हैस गरीब आहे का यासाठीचा व्हिडिओ आहे. जरी फ्युचरमध्ये तिचं वासरू वगैरे नसेल असेल तरी पण काही प्रॉब्लेम नाही आहे.
हाईटचा अंदाज तुम्ही बादलीवरून घ्यायचा मित्रांनो. मोठी बादली आणि बादली किती, बादलीच्या वर म्हैस किती आहे असा सुद्धा कधी तुम्ही हाईटचा अंदाज घेत शिकण्यासारखं शिका. कधी तुम्हाला म्हशीची हाईट जर समजायची असेल किंवा हाईट कळत नसेल तर बादलीचा अंदाज घ्यायचा. मोठी बादली असून किती वरती आहे काय आहे, तर बादलीच्या अंदाजानं सुद्धा आपण हाईटचा अंदाज घेऊ शकतो. हे ट्रिक्स आहे एक. आणखीन दीड बादली तिच्यावरती बसेल म्हणजे म्हशीची हाईट किती आहे लक्षात येत असेल तुमच्या. आणि सिंगल हड्डीची आहे, हड्डी वगैरे आणि चौक वगैरे छान आहे. ही म्हैस Jay Malhar dairy farm Panvel आपल्या फार्मवर आहे, विक्रीसाठी आहे. आणि दूध काढल्यावर तुम्हाला वाटेल एक पावशेरसुद्धा दूध देत नसेल, पूर्ण कास एकदम साफ होऊन जाते, पोटाला चिटकून जाते. आणि अशाच कासाच्या म्हशीसुद्धा काय काय चांगलं दूध देतात, फिट कासाचे एकदम. कास एवढी विशेष दिसत नाही तरी दूध निघतंय तिला. गाभणसाठी खूप फोन येतात मित्रांनो, पण गाभण म्हशी नाही आहेत फार मार्केटमध्ये. घेणाऱ्यांची संख्या खूप आहे गाभण आणि चांगल्या क्वालिटीच्या म्हशी नाही आहेत गाभणमध्ये. दिवसाला 10, 15, 20, 100पर्यंत फोन आहेत की 4 महिने, 5 महिने, 6 महिने तपासून भेटेल का, पण म्हैस नाही मित्रांनो. एक महिन्यामध्ये पाठीमाग एवढी एक म्हैस भेटली मित्रांनो, ते आपले मित्र होते त्यांची म्हैस आहे. दाखव दूध, 3 लिटर दूध आहे, हटा द्या, जा जातो. तर मित्रांनो ही म्हैस विक्रीसाठी आहे, 6 लिटर दूध, 4.5 महिन्याची गाभण. हट, दूध काढल्यानंतर बघू शकता तुम्ही कास काहीच राहत नाही, एकदम साफ झालेली आहे कास. कोणत्याही साईडने बघा पूर्ण सड वगैरे आत गेलेले आहेत, पण म्हैस दूध लाईनची रेडी. तर ही जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपल्या मोबाईल नंबरला संपर्क करा. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.